हाय, नमस्कार. माझ्या परमला आहे ना आता शिकवावं लागत नाही, तो खूप पैकी छान मस्त असं ब्लॉगचं स्टार्टिंग करतोय. पमा उभा राहा, त्यांना म्हण तुमचं स्वागत आहे.
दोन कपडे घातले.
तू जुने जुनेच कपडे घातले, ते न्यू न्यू नाहीये. <laughs> झालं काय, आज आहे शनिवार, तर मग म्हटलं चला, अरे पमा दोन मिनटं हा बसा. म्हटलं आज आहे शनिवार, मग म्हटलं चला आज थोडंसं नीटनेटकं रेडी होऊन यांच्यासमोर बसावं, नाही तर नेहमीच आहे घराचा आपला अवतार, तेच तेच कपडे बघून बघून तुम्हालाही बोर झालं असेल, म्हणून आज थोडंसं म्हणजे केस वगैरे विंचरून छानपैकी तुमच्यासमोर ब्लॉग करायला बसले. तर मग आजचा आपला ब्लॉगचा टॉपिक आहे की माझं साडी कलेक्शन. आणि मेन म्हणजे तुम्हाला मी ठरवलं आहे की साड्या ह्या माझ्या मी सुरुवातीपासून दाखवणार, म्हणजे जेव्हापासून आपण साड्या घालायला लागलो वगैरे. परम त्या बॅड म्हणतील तुला, तुला चॉकलेट देईल मी, शांत बस. तुला आणायचं आहे ना काहीतरी, काय घ्यायचं तुला? हा मग शांत बस, इथून बघ, इथून गंमत बघ, तुझी गाडी घेऊन येते दाखवायला. हा परम आहे ना मला अजिबात व्हिडिओ करू देत नाही. आता मी म्हटलं तो वरच्या बेडरूममध्ये टी व्ही बघतोय, तोवर मी व्हिडिओ करते, तो लगेच माझ्या मागे खाली हजीर. का तर मी साड्या काढत होते. मेन म्हणजे माझ्या आता लग्नाला दहा वर्ष झालेले, तर मी सगळ्या साड्यावर बॅगमध्ये ठेवून दिलेल्या होत्या. पमा तू इथून दाखव, इथून. हां, तर मी सगळ्या साड्या ठेवून दिलेल्या होत्या. हां दाखव. ओ बापली, छान छान आहे, जा मग आता दुसरी काढली घेऊन ये मोठी मोठी. तर मग मी त्या साड्या काढत होती, त्याला असं वाटलं की मम्मी बॅग का काढते, मम्मीला काय करायचंय. मग त्याने मला विचारलं की मम्मी तू काय करते. मग त्याला म्हटलं अरे बेटा मी साड्या काढते. म्हणे का बरं, म्हटलं मला व्हिडिओ करायचा. लगेच पळत खाली आलं तो. हो ना, जाऊ द्या, ही बडबड तर चालूच राहणार आहे आणि परमची मस्ती काही कमी होणार नाही. त्यामुळे मी तुम्हाला आता दाखवते माझी सगळ्यात पहिली साडी जी मी स्वतःसाठी घेतलेली होती, म्हणजे दहा वर्ष जुनी. हे बघा, ही एक साडी आहे की मा माझ्या लग्नाला दहा वर्ष झाले तेव्हापासून ही पहिली साडी. सॉरी, मी पुन्हा व्हिडिओ स्टॉप केलं मध्येच, कारण आहे ना हा परम मला अजिबात व्हिडिओ करू देत नव्हता, त्यामुळे मी त्याला पुन्हा काहीतरी वेड लावलंय आणि पाठवलंय वरच्या बेडरूममध्ये. बघू आता काय करतो. हां, आता आपण कुठे होतो, माझी पहिली साडी. आता जवळपास माझ्या लग्नाला दहा वर्ष झाले तेव्हा फर्स्ट टाइम घेतलेली मी ही साडी. हे बघा, आता हिचा आहे ब्रासो पॅटर्न आणि हिचा मी तुम्हाला पदर शेअर करते. हे बघा, हा आहे पदर, याला मस्त अशी बॉर्डर होती पिंक कलरचा आणि या ज्या मिऱ्यांचा भाग आहे ना तो पूर्ण ब्रासोमध्ये होता. हे बघा, म्हणजे जवळपास याचं कॉम्बिनेशन होतं की गोल्डन आणि पिंक. हे बघा ही साडी गोल्डन आणि पिंकमध्ये तशी घातल्यावर खूप छान दिसायची मला. हे बघा आता पण छान दिसते. तर या या साडीवरचा जो फोटो मला भेटला मोबाईलमध्ये तर नक्की मी व्हिडिओमध्ये तुम्हाला डिस्प्ले करेल. आणि तेव्हा ब्रासो पॅटर्न खूप चालू होता दहा वर्षांपूर्वी, त्यामुळे मलाही हौस म्हटलं नाही मला पण ब्रासो टाईप घ्यायचा आहे. तर सगळ्यात पहिली साडी माझी ही ब्रासो पॅटर्न, हा होता पूर्ण मिऱ्यांचा भाग. तर फर्स्ट साडी कशी वाटली ना मला नक्की कमेंट करा. आणि सॉरी, माझा फर्स्ट व्हिडिओ आहे साडी कलेक्शनवर, तर थोड्याफार चुका होतील साड्या दाखवताना, तर प्लीज ट्राय टू अंडरस्टँड. नंतर दुसरी साडी म्हणजे मी नाही घेतलेली आहे, दुसरी होती ही माझी थोडं ग्रीन कलरमध्ये. तुम्ही ओळखू शकतात की ग्रीन कलर आपण कधी घेतो. ग्रीन कलर घेतला होता माझ्या सासूबाईंनी म्हणजे आईंनी माझ्या ओटी भरणाला, जवळपास शिवायच्या वेळेस ओटी भरायचा कार्यक्रम केला होता ना त्यावर. आणि असं झालं आहे की आता ही जी माझी पहिली साडी आहे त्याचं तर ब्लाऊजच भेटत नाही आहे, आणि ह्या साडीवरचं ब्लाऊज भेटलं तर ते एकदमच सिम्पल आहे. म्हणजे सगळे ब्लाऊज सिम्पल होते पहिल्यापासून सिम्पल. मला म्हणजे असे लटकन वगैरे जास्त आवडलेच नाही कधी लावायला. त्यामुळे हे बघा आता ते ब्लाऊजचा अवतार पण पाकाच आहे की मला शेअर करायला सुद्धा लाज वाटते, पण काय करू तुम्हाला दाखवते की मी किती सिम्पल ब्लाऊज घालत होते तेव्हा पण आणि आता पण. आणि ही साडी तशी फार पूर्ण सिम्पल आहे, पूर्ण सेम आहे ही स्टार्ट टू एंड, पदरही तसाच आणि मिऱ्याही तशाच. पण कशी आठवण असते ना की ओटी भरणाला घेतलेली साडी असं, म्हणजे आता तुमच्या निमित्ताने तरी मी एवढी जुनी साडी आज काढली आहे, नाही तर त्या साड्या कधीच्या बॅगमध्येच पडलेल्या होत्या. चला पुढची साडी दाखवते आता. अरे हां, ही एक साडी म मध्येच ओटी भरणची दाखवली गेली. ही साडी बघू शकता तुम्ही किती सिम्पल आहे. याच्यावर आठवतं पहिले असे चमकी टाईप खूप चालायचे की टिकल्या टिकल्या टिकल्यांची साडी वगैरे. तर ही साडी कधींची आहे, जेव्हा आपण फर्स्ट टाईम येतो ना इकडे सासरी, बॅग भरून घेतो की खूप साऱ्या साड्या पाहिजे तिकडे घालायला असं तसं, तेव्हा ही साडी मी बॅगमध्ये आणलेली. अजून पण पहा किती शायनिंग करते, दिसते पण किती भारी. मला तर आठवत नाही की मी हिच्यावर फोटो काढलेत का नाही, पण आता पुन्हा मी ही वापरायला काढणार. खूप छान वाटते मला आता. म्हणजे जेव्हा मी सगळ्या साड्या ओपन केल्या ना तेव्हा दिसली की अरे बापरे, म्हटलं ही साडी तर अजून किती छान आहे. ही तशीच आहे, पूर्ण साधी आहे. हे बघा पूर्ण साधी, त्याच्यावर फक्त बॉर्डर आणि त्या बॉर्डरांना फक्त अशा मस्त टिकल्या टिकल्या, की पहिले याची खूप फॅशन होती की टिकल्यांच्या साड्या टिकल्यांच्या साड्या, नंतर ब्रासो पॅटर्न, तेव्हापासून ही घेतलेली मी पूर्ण प्लेन आणि टिकल्या. आणि मेन म्हणजे ना मला असं पूर्ण प्लेन साड्या वगैरे अशाच आवडतात, अशा जास्त गजबज भरलेल्या अशा साड्या मला अजिबात पहिल्यापासून कधी आवडल्या नाही. आणि हिचं ब्लाऊज, हां या साडीचं ब्लाऊज आहे चांगल्या कंडिशनमध्ये, हे पण एकदम सिम्पल आहे. हे पहा, माझे कधीच गळे असे डिझाईनचे वगैरे किंवा खूप सारे लटकन असं कधीच नाही. क्वचित साड्या आहे की ज्यांना मी लटकन लावलेलं आहे, म्हणजे ते लटकन लावले का कसं हे केसां ह्या केसांमध्ये इतके अटकतात ना ते लटकन आणि उगीच त्रास होतो आपल्यालाच, इरिटेड होतं. त्यामुळे मी ना अशी प्रत्येक साडीचं ब्लाऊज आहे ना माझं सिम्पल असतं आणि जास्त फॅशनेबल ब्लाऊज मलाही आवडत नाही. एक मिनिट, त्याच्यानंतर दुसरी दाखवते मी. हा, ही एक साडी, ही एक साडी आहे माझ्या पहिल्या वटपौर्णिमेची, म्हणजे जवळपास माझी पहिली वटपौर्णिमा आली होती दोन हजार पंधरामध्ये. हे बघा, दोन हजार पंधरामधली साडी आहोंनी घेतलेली की पहिली वटपौर्णिमा आली. त्याच्यावर बघा हा आहे मिऱ्यांचा भाग, एव्हा मिऱ्यांच्या भागांना पूर्ण असं मोती मोती आणि पूर्ण अशी भरगच्च. आता हा आहे मिऱ्यांचा आणि तुम्हाला याचा आहे ना मी पदर दाखवते, एक मिनिट हा. याचा पदर आहे बघा, हा होता याचा पदर. हे बघा याचा हा पदर अजूनही छान वाटते घा. म्हणजे मला इतका आनंद झाला ना की मी एवढ्या जुन्या साड्या व्हिडिओच्या निमित्ताने का होईना की काढल्या, की आपली प्रत्येक साडीशी काही ना काही आपली आठवण कनेक्ट असते. म्हणजे आपले काही ना काही जुळलेलंच असतं प्रत्येक साडीशी, की असं होतच नाही की मला ही साडी कधी घेतली ते आठवणार नाही. आणि यांचा मिऱ्यांचा भाग पण आहे ना मला खूप आवडला होता, थोडा हेवी होता हा मिऱ्यांचा भाग पण खूप छान, पूर्ण असं मध्ये ब्रासो नेट, मग पुन्हा त्यां त्याच्यावर मोती वर्क, खूप छान. त्यानंतर अजून एक साडी दाखवते, माझ्या मम्मीने घेतलेली. जेव्हा आपण असं डिलिव्हरी करून वगैरे येतो ना फर्स्ट टाईम, म्हणजे शिवायच्या वेळेसची डिलिव्हरी झालेली माझी, तेव्हा मम्मीने मला ही साडी घेतलेली. हे बघा, हा पण यांचा आहे मिऱ्यांचा भाग सेम. तेव्हा ना हीच क्रेज खूप होती की मध्ये नेट किंवा ब्रासो असंच काही ना काही असायचे आणि प्रत्येकाच्या मिऱ्या ह्या गच्च भरलेल्या होत्या. <clears throat> हे बघा याच्या ना ह्या मिऱ्या किती गच्च भरलेल्या आहे. याचा पदरही मी तुम्हाला दाखवते, एक मिनिट.
म्हणजे ही साडी ना मिऱ्यांपासून तर पदरपर्यंत सेम. हे बघा, हा आहे पदर, पदरला पूर सुद्धा तसंच सेम, की इकडून अशी मस्त फुलांची मोठी बॉर्डरची डिझाईन, मध्ये नेट, इकडे ही बॉर्डर, म्हणजे ही सेम टू सेम तशीच होती स्टार्ट टू एंड. म्हणजे पदर पण तसाच, मिऱ्या पण तशाच. ओ बेटा, हा मग आता मला व्हिडिओ करू दे, जा बोल तू खेळ बोला. तर मग ही होती मम्मीने मला फर्स्ट टाइम मी रिटर्न म्हणजे येत होते मम्मीकडनं शिवायला घेऊन, तेव्हा मम्मीने ही साडी घेऊन माझी ओटी भरलेली होती. म्हणजे आता कसं म्हणजे लगेच आपल्या आठवणी ताज्या झाल्या की मम्मीने तेव्हा काय केलं काय नाही. खूप म्हणजे आप आपली प्रत्येक साडी मागे ना आपली काही ना काही नेहमी आठवण असते आणि प्रत्येक बायांचा हाच प्रकार आहे. याचा ब्लाऊज पण तसंच आहे सेम, एकदम सिम्पल, फक्त बाया आपल्या बाया माझ्या छोट्याच असतात, अडीच ते तीन इंचच्या, फक्त जेवढं काट असेल तेवढंच, बाकी नो डिझाईन. ॲक्च्युली मला ना आवडतच नाही की गळ्यांना खूप अशी डिझाईन असावं किंवा खूप सारे वर्क करावं, त्यामुळे माझ्या सगळ्या सगळ्या साड्यांचे सगळे ब्लाऊज सिम्पल आहे. त्यानंतर अजून एक ही साडी, ही बघून तुम्हाला काही ना आठवण आली असेल की ही कोणती साडी असावी. आठवलं का तुम्हाला कुठली टाईपची साडी ही? आता नसेल आठवलं ना, थांबा मधला मिऱ्यांचा भाग दाखवल्यावर नक्की कळेल तुम्हाला. हा आहे मिऱ्यांचा भाग, याच्यावरून तर कळलंच असेल की आपली ही झालरची साडी. जर याचा फोटो जर मला सापडला ना तर मी नक्की व्हिडिओमध्ये शेअर करेल. आणि हिचा पदर आहे बघा, हां खाऊन घे तिकडे जाऊन खा, मला डिस्टर्ब नको करू. हे बघा तिचा हा पदर, खूप जणींकडे असेल ही साडी, माझ्याकडे पण आहे, कारण मला खूप आवडली होती की म्हटलं खूप याच्यामध्ये व्हिडिओमध्ये बघितली होती की झालरची साडी आलेली आहे आणि हिची ही बॉर्डर बॉर्डर तर मला खूप आवडायची म्हणून मी नक्की घेतली. आणि काहीच महाग नाही, फक्त मी किती सातशे रुपयात घेतलेली ही झालरची साडी, पण इतकी सटकते ना अंगावरून सारखी सटकत असते. आणि या झालरमुळे ना मिऱ्यांना खूप छान असा लुक यायचा, त्यामुळे घेतलेली. आणि हिचं ब्लाऊज दाखवते हा, हिचा ब्लाऊज थोडं मी चांगलं शिवलं आहे कारण साडी पण तशी होती, मग म्हटलं चला ब्लाऊजला काय मी फक्त गळा जरा वेगळा केलेला होता, गळा त्याला लेस वगैरे आणि हे असे पिसांचं लेस आणलेली होती ती लावलेली. आणि हां, ह्या ब्लाऊजला लावले बरं का मी लटकन, हे बघा. आणि हे लटकन याच्यासाठी असे लावलेले की जे केसांमध्ये अटकणार नाही किंवा आपल्या ब्लाऊजमध्येच अटकून ते ब्लाऊजचे असे एक एक धागा होतं, शिलाई उसवते, तसं न होण्यासाठी मस्त असे स्वस्तात मस्त असे लटकन आणलेले आणि असं सिम्पल लुक देणारं ब्लाऊज शिवलं होतं. तुम्हाला असं वाटतं की खूप बडबड करते, पण माझा स्वभावच बडबड आहे. जे कोणी मला ओळखतं ना त्यांना माहिती की हिचा स्वभाव तसाच आहे, बडबड बडबड करणारा. अरे मला अजून एक साडी दिसली, तेच आहे, डिलिव्हरीचीच आहे, माझ्या बहिणीने घेतलेली. तुम्ही बघितले तिला व्हिडिओमध्ये, खूप साऱ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. तिला मी माई म्हणते, तिने घेतलेली होती. हे बघा, याचा पण सेम पॅटर्न, कारण तेव्हा तीच क्रेज खूप होती की मिऱ्यांचा भाग असा गच्चा असा भरलेला, ही अशी मस्त अशी बॉर्डर येलोमध्ये होत्या तिच्या मिऱ्या, आणि हा जो कलर दिसतोय याच्यामध्ये आहे पदर. हे बघा, हा होता हिचा पदर. अजून पण पहा ना किती शायनिंग आहे साडीला, म्हणजे याच्यावरून कळतंय की मी साड्या किती वापरल्या असतील. हे बघा, खरंच मी या साड्या ना पुन्हा एकदा काढणार आहे घालायला. मी सगळ्या साड्या वर ठेवून दिलेल्या होत्या. हे बघा हिची बॉर्डर पहा किती छान दिसते हिची बॉर्डर सुद्धा, आणि मस्त असं फुलांचं हे होतं छान डॉट डॉट डॉट. आणि हा कलर पण मस्त दिसतोय असा ब्ल्यूमध्ये, म्हणजे येलोमध्ये आहेत तिच्या मिऱ्या आणि ब्ल्यूमध्ये आहे पदर. आणि शक्यतो आहे ना त्या टिकल्यांची एकच साडी होती माझ्याकडे, त्यानंतर मी टिकल्यांच्या घेतल्याच नाही, मग नंतर घेतल्या त्या सगळ्या अशाच. म्हणजे ही साडी पण घ्यायला मी नव्हती गेलेली, ती स्वतः घेऊन आलेली. हे बघा, याच्या याचा जर फोटो मला भेटला ना तर मी नक्की व्हिडिओमध्ये टाकेल ह्या साडीवरचा फोटो. ही घेतलेली मला माझ्या बहिणीने. इतक्या साड्या आहे, मी जर तुम्हाला साड्या दाखवायला बसली ना तर खूप सारा मोठा व्हिडिओ होऊन जाईल आपला, आणि तुम्हालाही बघून कंटाळा येईल की ही किती साड्या दाखवते. त्यापेक्षा मी ना माझ्या साड्या दाखवायचं काम इथं स्टॉप करते. बरं एक मिनिट, अजून एक सापडलंय, काय ब्लाऊज आहे <laughs> ते पण मला आत्ता दिसलं इथे पडलेलं. हे पाय, हे ब्लाऊज आपण नाही का पहिले असं म्हणायचो की असं एखादं ब्लाऊज शिवायचं की ते तीन चार साड्यांवर झाला पाहिजे, की प्रत्येक साडीवर ब्लाऊज शिवण्याची गरज नाही, किंवा ह्या साडीवर ब्लाऊज नाही तर ती साडी घालता येत नाही, ती साडी नाही तर ही हे ब्लाऊज घालता येत नाही. त्यासाठी पहा हे ब्लाऊजसुद्धा मला आत्ता सापडलं, म्हणजे माझ्या लक्षातही नव्हतं की मी असं काही ब्लाऊज शिवलेलं आहे. हे पण किती सिम्पल आहे, किती छान आहे. आता हे पण मी नक्की वापरायला काढणार आहे. अजून एक शेवटचं दाखवते. काय रे पमा, बोल, काय म्हणायचंय?
तुमचे स्वागत आहे, तुमचे स्वागत करून खूप वेळ झाला आहे, त्यांनी खूप साड्या पण बघितल्या आहे. चला त्यांना एक लास्टचं दाखवते. माझा घागरा तरी दोन हजार पंधरा सालीचा आहे. हा हे बघा किती सही दिसतोय ना, अजून पण केवढी शायनिंग आणि किती मोठा असा घेर, त्याची बॉर्डर पहा किती छान दिसतोय. म्हणजे ना आता हे सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झालेल्या आहे माझ्या. किती तुम्हाला काय वाटतो की हा घागरा कितीचा असू शकतो, नक्की कमेंट करा. पण जाऊ द्या, कमेंटच्या आधी मीच सांगून देते, हा घागरा फक्त आणि फक्त हजार रुपयात दोन हजार पंधरा साली घेतलेला. इतका आवडलेला होता यांना पण. ओ बेटा काय बोलायचं, बोल, काय म्हणायचं तुला? <laughs> इतका बारीक बोलतोय की तुमच्यापर्यंत आवाज येणार नाही, आणि मी बोलायला लागली का त्याचं सुरू होऊन जातं की मला बोलायचे मला बोलायचे. हे बघा हा किती सही दिसतोय की कोणी म्हणणार नाही की याला दहा वर्ष आता कंप्लीट होतील. हे बघा किती छान मस्त असा घागरा. परम दोन मिनिटं बेटा, काय बोल, जोरात बोल, त्यांना ऐकून येत. त्यांना सांग मी वरती चाललो कार्टून बघायला. हा ते म्हणताय जा जा बघ कार्टून, आम्हाला घागरा बघू दे, असं म्हणताय ते. तर हे बघा याचा कलर आहे मस्त असा राणी कलर, आणि याचा दुपट्टा दाखवते मी. हा हे बघा याचा दुपट्टा स्काय ब्ल्यू कलर मध्ये छान आहे का पम्मा? पम्मा दुपट्टा छान आहे. दुपट्टाला आहे ना हे पाय बॉर्डर पा, मस्त अशी बॉर्डर आहे, छान अशी टिकली वर्क. कारण तेव्हा ना तीच फॅशन होती टिकली वगैरे. आता तरी खूप सारे व्हरायटी आलेल्या आहे घागऱ्यांमध्ये, पण आताचे जे घागरे जर बघितले ना तर मला माझाच आवडतो, कारण स्वस्तात मस्त. आणि आताच्या घागऱ्यांची किंमत पाच हजार सहा हजार, आणि त्यांचे दुपट्टे बघायचे ते मनही भरत नाही. आणि घागरा घागरा आपण कधी घेतो त्याचा दुपट्टा बघून. घागऱ्यापेक्षा दुपट्ट्याला लुक छान असेल ना तर घागरा पण छान दिसतो. त्यामुळे आपण नाही ना, आणि मीच काय तुम्ही पण जेव्हा पण घागरे घेता ना तेव्हा पण दुपट्टा पहिले बघत जा. हे बघा याचा दुपट्टा किती छान दिसतोय, हे बघा किती मस्त वाटत होता नाही. अरे परम यार, या परमला काय करू मी, काय उचलून दाखवेल ना तुम्हाला, त्याचा भरोसाच नाहीये. हा झाला दुपट्टा आणि याचा ब्लाऊज आहे, एक मिनिट तुम्हाला दाखवते. त्याच्यात आता फॅशनच गेलेली आहे.
हे पास चमचम करणाऱ्या कापडाचं ब्लाऊज. <laughs> आणि याचं ब्लाऊज मी जरा छान शिवलं होतं. वा वा वा, छान छान. याचं ब्लाऊज आहे ना मी जरा चांगलं शिवलं होतं, म्हणजे बघा असे लटकन लावलेले होते. पहा ना अजून लटकनांचा सुद्धा कलर गेलेला नाहीये, म्हणजे याच्यावरून तुम्हाला कळतंय माझं वापरणं किती छान असेल. माझीच तारीफ मी करून घेतली, सॉरी. आणि हे बघा याचं ब्लाऊज, याचा मस्त असा गळा केलेला आणि हे असे इथे लावलेले होते लटकन, कारण म्हटलं घागरा आहे तर घागऱ्याचं ब्लाऊज कसं असावं, थोडं छानच असावं. सिम्पल ब्लाऊजने ना घागऱ्याचा लुक गेला असता, त्याच्यामुळे मी याला मस्त लटकन वगैरे लावले होते. तर चला जाऊ द्या, मी माझी बडबडीतेच थांबवते आणि एवढ्याच साड्या मी तुम्हाला शेअर करते. मोजून पाच सहा साड्या दाखवल्या असतील, पण एवढा मोठा पसारा आहे साड्यांचा. जर तुम्हाला माझ्या आत्ताचं कलेक्शन साड्यांचं बघायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, की आत्ताच्या ट्रेंडिंगच्या साड्या कोणत्या आहे त्या पण मी घेतलेल्या आहे. आणि तुम्हाला अजून माझे वेस्टर्न ड्रेस कलेक्शन बघायचं असेल तर तेही मी शेअर करेल. तसंही मला सांगा की तुझे वेस्टर्न ड्रेस दाखव. अजून टॉप्स आहेत की वेगळे वेगळे टॉप्स आहेत माझ्याकडे, तेही मी तुम्हाला शेअर करेल. तुमच्या कमेंट्स आल्या तुम्हाला बघायचं असेल तर मी व्हिडिओ करायला तयार आहे. आणि अजून सा साडी कलेक्शनचा पार्ट टू बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आज पुरता एवढ्याच साड्या दाखवते, पुढच्या साड्या बघू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.